बॅग ते नाहीत पाठीमागं. भरतरी ग पितांबर दिला फाडुनी, द्रौपदीसी बन उभे नारायण. पाठती बहीण द्रौपदीसी बंधू नारायण. भरजरी ग. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा मावशी. Thank you. जेवलीस का? जेवलीस का? थोडाच वेळ लाईव्ह आहे, कारण तेवढं नेट पण नाही शिल्लक माझ्याकडं, त्यामुळं लाईव्ह काय जास्त उशीर नसणार आहे. झाले का जेवण मावशी? हो, झालं झालं. चिनूला आणायला गेलो होतो, येताना वडापाव खाल्ला, त्यांनी पोट झालं गच्च, मग जेवण पण जास्त गेलं नाही, असं झालं. नमस्कार ताई. हाय संगीता ताई, स्वागत आहे आपलं. जेवले मी, तुम्ही जेवलात का? हो, जेवले जेवले. हाय शुभांगी. कोणी? शुभांगी. शुभांगी ताई, स्वागत आहे आपलं. लाईक डन. संगीता ताई नमस्कार. शुभांगी ताई, स्वागत आहे आपलं. माधुरी ताई, जेवण झाले का? हो हो हो. द्रौपदीसी बंधू. आणि व्हिडिओ पण भरपूर टाकलेत ना, त्यामुळं माझं ना आज नेट फार संपत आले, पण बघू आता. शुभांगी ताई, तुमचं झालं का जेवण? शुभांगी मयूर मुंडे, माझ्या पण लाईव्हला येत जा सगळे. आजच आलं आहे तुम्ही, तुमचं नोटिफिकेशन येत नाही. जेवण बाकी आहे माझे. संगूताई, तुमच्या लाईव्हला मी का बोलत होते तुम्हाला सांगू का? तुम्हाला वाटलं असेल मीनाक्षी ताई अशी का बोलली, तर तुम्हाला सांगते, तो राणा आहे नाही का, एवढा चांगला बोलत होता आणि कुठं जर भेटला ना तर आता बोलतसुद्धा नाही तो, असं झालं आहे तो राणा. अगोदर लय चांगलं चांगलं म्हणायचं. नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना उद्याच्या रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आजच्या नारळी पौर्णिमेच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर असं आहे. हाय हॅलो सर्वांना. अच्छा, काय झालं त्याला काय माहिती, त्याला काय झालं, जाऊ तिकडं, नाही बोलू दे फक्त त्या. आणि आणि म्हणतो कसा की लाईव्हवर असतील असं तसं बडबडत असतो लाईव्हवरती कुठं तरी. हां, आम्हाला काय तेवढंच काम आहे का? रक्षाबंधनाच्या शुभेच्छा तुम्हाला पण, तुम्हाला पण. आम्ही कशाला कुणाच्या लाईव्हवर शिशी बसू? हो ना, पहिले तर तुमच्या लाईव्हला पण यायचा. मी तर त्याला आज म्हटलं नमस्कार कर, तर त्याने काही रिप्लाय नाही दिला. हां, मग मग तुम्हाला कळलं का नाही संगूताई? कळलं का नाही तुम्हाला कसा वागला तो? हां, त्या दिवशी समाधानच्या लाईव्हला होता तर तिथंसुद्धा बोलला नाही. मग एवढी कसलं मी विचारलेस तर विचारले त्याला. जाऊ दे तिकडं, नाही बोलू दे, नाही बोलू दे, नाही बोलू दे. असली खरंच नाही, काही कामाची नाहीत. म्हणून म्हणलं संगूताई, अशी डोक्यावर नेत्यात वर आणि वरून खाली सोडून देतात लोक. अशी आहेत लोक. आपण किती पण जवळचं मान, लय माझी मावशी, लय माझी मावशी म्हणायचं म्हणायचं आणि मावशीला वर डोक्यावर न्यायची आणि तिथूनच सोडून द्यायची. माधुरीताई, संगीताताई, माझ्या पण लाईव्हला या. संगीताताई माझ्याशी पण बोलत नाही. मला वाटलं माऊली दादालाच म्हणत आहे, पण माऊली दादाने पण नमस्कार केला. तुम्हाला काय झालं? मला असं वाटलं तो म्यूट होता का काय. नाही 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 नाही. भोसकर, स्वागत आहे आपलं, स्वागत आहे दादा आपलं. मी त्याला शेवटी म्हटलं बाय कर, तर त्याने बाय केलंच नाही. सपोर्टिंग कमेंट करत होता, माहिती आहे मला. शुभांगी ताई, मी सब करते तुम्हाला पण. मग समाधान दादाच्या लाईव्हवर तरी नमस्कार करायचा ना. अश्विनी आहे. हो हो करा. अश्विनी, अगं तुझी लाईव्ह दिसत नाही का अश्विनी? अश्विनी, गावाला गेलीस का तू? तुझी लाईव्हच दिसली नाही मला. हाय माधुरी ताई. अश्विनी, तुझी लाईव्ह दिसली नाही ग मला. जाऊ द्या ताई. लाईक करून जात आहे, कॉल चालू आहे. नमस्कार सर्वांना. ओके ओके आरती अनिता ताई, ओके ओके. हो, घेतली नाही. गावाला गेलेस का तू? तरी पण मी त्याला पर्सनली विचारणारच काय झालं म्हणून. तुम्हाला विचारायचं असलं तर विचारला, पण मी विचारले म्हणून काय सांगू नका. ब्लाऊज खूप आहेत हा का माझ्याकडे आहे त्याची इन्स्टा ID, Facebook. काही नको सांगूताई, नका विचारू सांगूताई, नका विचारू, नका विचारू. शुभताई केले मी सब, नका विचारू सांगूताई. या असली ना म्हणजे तात्पुरती नाती नको आहेत मला, तात्पुरती नाती अजिबात नको आहेत. आणि या नात्यांवरचा माझा विश्वासच उडाला आहे. काय झालं अगं अश्विनी? एक ID होती, लय मावशी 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 मला करायची आणि डोक्यावर नेऊन बसवली मावशीला आणि तिथूनच सोडून दिली मावशीला. जय द्वारका, जय जय श्रीकृष्ण दादा, जय श्री श्रीकृष्ण. नाही ताई, बघा तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारा, माझं काही प्रॉब्लेम नाही. फक्त मी मला का नाही लय असं मनात होतं सांगू ताई माझ्या बोलायचं. ओके ताई, जाऊ द्या, त्याला झालं असेल काही गैरसमज, मरू द्या तिकडे, जाऊ द्या.
थांबा हा. अखिल ब्रह्मांड नायक पूर्ण पुरुषोत्तम वासुदेव नंदन देवकी नंदन गोब्राह्मण पालनायक यदुनंदन श्री राजाधिराज महाराज श्री रुक्मिणी द्वारकाधीश भगवान की जय हो. मीनाक्षीताई, स्पेशल मीडियावर सोशल मीडियावरती नाती काही खरी नसतात, आज आहे उद्या नाही. असं नाही ना सांगूताई, असं नाही सांगूताई. हां, दर मी म्हणते तुम्ही बोलू नका, पर्सनल बोलू नका, पण लाईव्हवर आल्यानंतर न बोला, एवढंच माझं म्हणणं आहे. पर्सनल गेलं उडत, श्री स्वामी समर्थ, पर्सनल गेलं उडत. हां, पण तुम्ही लाईव्हवर आल्यावर तरी ओळख दाखवा ना. हां, तुम्हाला कुठं म्हणते सारखं तुम्ही माझ्या चॅनलवर या, माझ्या लाईव्हवर या, असं मी कुणाला म्हणत नाही. हां, हाय श्याम, जेवला का श्याम? मी म्हणतच नाही तुम्ही माझ्या लाईव्हवर या किंवा मला आता काय झालं. <clears throat> अरे आहे एक ID, ते एका IDबद्दल बोलत आहे मी. सगळे दुश्मन झालेत माझे यूट्यूबवरती, सगळे दुश्मन झालेत माझे, असं झालंय. मीनाक्षी बुरुडच दुश्मन झाले सगळ्यांची. आहे एक राणा म्हणून, राणा आहे एक राणा म्हणून, मावशी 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 म्हणायचा. हो मीनाक्षीताई, मी पण नाही म्हणत कोणाला या म्हणून, जे आपल्या लाईव्हवर आले त्यांना म्हणते फक्त. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कांचन मा. बापरे संगो बाबा मीनाक्षीताई बाबा एवढं मला नाही येत वाचायला, एवढं ही भाषा मला नाही एवढी येत वाचायला, लय अवघड आहे. दरबार भैया लई मोठा आहे ये, मुझे कुछ नहीं आता ये पढ़ना, किसी को आता है वो पढ़ो. काय जाऊ दे तुला ताई, तुला लई सगळ्यांचं पडलं. अरे मला काय म्हणायचे माहिती आहे का श्याम, मग जीव एखाद्याला ना जीव पण लावायचा नाही एवढा. हां श्यामदादा नमस्कार. एवढा जीव पण लावायचा नाही एखाद्याला, का एखाद्याला असा वर न्यायचं तुळेवर आणि तुळेवरून ढकलून द्यायचं. मी वाचलं दरबार, ओके ओके. द्वारकेतून आहे, द्वारकेवरून आहे ते, द्वारकेवरून श्रीकृष्णाचा जन्म झाला ना तिथून आहेत ते. माधुरीताई नमस्कार, या जेवण करायला. काय केले सांगूताई? आमच्या आता शेवग्याच्या शेंगाची आमटी होती आणि वाटा हरभऱ्याची भाजी होती, सुक्का हरभरा नाही का त्याचं. गुजरात द्वारका, हा गुजरात द्वारका, हो हो. ये पुण्याला तुला ढकलून देतो. हा चालते चालते चालते, उद्याच येणार आहे मी, उद्याच येणार आहे. त्या नाशिकच्या पुलावर दे ढकलून. संगीताताई सावकाश जेवण करा. त्या नाशिकचा उड्डाण पूल आहे ना तिथूनच दे ढकलून. मला आता कळत आहे मला यूट्यूबवर किती सपोर्ट करणारे आहेत. मरू द्या तिकडं संगोताई, संगोताई तुमचे शॉर्ट व्हिडिओ बघत असते मी. हो माधुरीताई, मरू दे जाऊ दे तिकडं, कोणी कुणाचं नसतं ते खरं आहे बघ. भगवान विष्णू मंडलम गरुडध्वज मंडलम पुंडरीह काक्षा मंडलाये तनोहरी.
हाय कलाप दादा, स्वागत आहे आपलं. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार दादा. आणि सगळ्यांना उद्याच्या रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी रक्ष मावशी. नेट उसने घ्या. गोल गोल फिरायला लागला. हाय पुरी, हाय भक्ती, स्वागत आहे तुझं. भक्ती, मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला बघ. हाय सविता, कलापा दादा नमस्कार. सविता ताई, स्वागत आहे आपलं. Like done. भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. कुणी कोणाला नसतं डाळ भात लोणचं. हो. रामकृष्ण हरी वासुदेव हरी. Like done. Madhuri, जेवलीस का? जेवली जेवली. तू जेवली का? भक्तीताई नमस्कार. भक्ती, तू जेवलीस काय? भक्ती माझी फ्रेंड आहे बरं का. भक्ती, तू फ्रेंडशिप पाठवलं नाही बघ बँड मला. गोल गोल फिरत नाही. हा, बरं बरं. भक्ती, तुम्हाला जेवलीस का? मिनू, जेवले जेवले. तू जेवलीस का? तुम्हाला फ्रेंडशिप बँड पाठवलं नाही. डाळ भातासोबत लोणचं पण कोण देत नाही आता. हा ना भक्ती ताई, जॉईन लाईव्हला कोण होते? हा का भक्ती, तुम्हाला घेत नाही का जॉईन लाईव्हला? बघतेच तुझ्याकडं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्तीताई नमस्कार. भक्ती, मला कधीतरी घे की ग, वन आहे मी. बरं बरं. भक्ती, मला घे की ग कधीतरी तुझ्यासोबत जॉईन लाईव्हला. असं का ग करतेस मला दाखवण्यासाठी? मैत्री नसते, मनात असावी लागते. Okay okay okay. जेवले मी पुरणाची पोळी आणि दूध. भारीच की मग. बरं जरी ग पितांबर. बघते, मी एक व्हिडिओ टाकलाय बरं का ग ह्याच्यावरतीच, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाकलाय एक, म्हणजे आपली रक्षाबंधन कसं सुरू झालं त्याच्यावरती एक छोटासा व्हिडिओ टाकलाय मी. <coughs> माधुरीताई, विद्याताई लाईव्ह घेणार होती, आता घेतली नाही ना. होती होती होती, विद्याने घेतली होती. मला असं वाटतंय का त्या जे म्हणजे द्रौपदीने जी चिंदी श्रीकृष्णाला बांधली नाही का, ती चिंदीच म्हणजे आताची राखी. हो ना संगीताताई, ती चिंदी म्हणजेच आत्ताची राखी असं मला म्हणायचं आहे. कोण कोण ह्याला सहमत आहे मला सांगा. अगं नाही जमलं, ट्राय केलं. विनोद दादाला यायचं होतं माझ्या जॉईंट लाईव्हवर, मला नाही जमलं. मला पण नाही जमत ते, मलाही नाही जमत. मधुताई, संगीताताई, रामकृष्ण हरी. हाय निर्मला, स्वागत आहे तुझं. बघते बरोबर आहे का ग? बरोबर आहे का मला सांगते. जे श्रीकृष्णाला द्रौपदीने जी चिंदी भाजली बांधली बोटाला, तेव्हापासूनच रक्षाबंधन हे नाव पडलं असं मला म्हणायचं आहे. बरोबर आहे का मला सांगा. वहिनी साहेब नमस्कार, रामकृष्ण हरी. म्हणजे माझं म्हणणं आहे, हो ना, म्हणजे माझं म्हणणं आहे, बरोबर आहे का चुकीचं आहे? मावशी 9 वाजता घेणार होते. हा का, बरोबर आहे. आई ना नमस्कार, स्वागत आहे आपलं. ओके माधुरीताई, मला तेच म्हणायचं आहे की ती चिंदी, त्यावेळेस ती चिंदी श्रीकृष्णाला बांधलेली तीच राखी. तुझं सगळं बरोबर असतं.
माझ्या मनात आलं. बरोबर आहे मावशी. हा, मी व्हिडिओ टाक. 11 नंबर लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. मी छोटासा बाय, शुभरात्री. Okay okay Nirmala, bye bye, good night. Shyam दादा, तर ना मला असं म्हणायचं आहे की ती चिंदी म्हणजेच आताची राखी. हा, शुभरात्री वहिनी साहेब, गुड नाईट, गुड नाईट, शुभरात्री शुभरात्री. आता कोण फाडल का तो भरजरी शालू? वहिनी साहेब शुभरात्री, बाय बाय. आता कोण फाडल का ते भरजरी शालू? फाडल का कोण आता? हा ये भावा थांब, बँडेज घेऊन येते म्हणाल आता. भावाकडून काही अपेक्षा नसते बहिणीला, अजिबात नाही. तू माझा व्हिडिओच बघत नाही भक्ती, मोठा व्हिडिओ बघतो मी. भावाकडे काय गिफ्ट मागणार आहे तो व्हिडिओ बघ माझा. बघते ताई, कोण होते तुमच्यासोबत लाईव्हला? अगं तो विनोद दादा होता, विनोद दादा, विनोद दादा. भक्ती, मी भावाकडनं गिफ्ट काय मागित जरा तो व्हिडिओ बघ जरा माझा. हा, मी मागितलाय. आई रागावलीस काय? नाही नाही जित दादा, त्याच्यात काय रागवायचं? तुला कशाला रागू? तुला कशाला रागू मी? काय प्रश्न रागवायचा तुला? जरा इकडं बोलायला लागले रे. विनाताई होते हा का? जरा बोलायला लागले रे जरा, म्हणजे विषय चाललाय ना त्या चिंदीचा विषय आहे, चिंदीचा, म्हणून जराशी गडबडीत आहे रे मी. भरतरी ग पितांबर दिला फाडून. त्या चिंदीला किती महत्त्व असेल त्यावेळेस. हा, आणि आपण साडी फाडू का? एक तुकडा सुद्धा फाडणार नाही आपण. म्हण काही संतापाने फाडतील मावशी शालू. अग हा, राग आला तो फाडतील, <clears throat> पण ना भावाला म्हणतील तुला लागलंय ना, थांब बँडेज घेऊन आले दुकानातून, असं म्हणतील आता. येते असं म्हणतील आता. त्यावेळेस त्या द्रौपदीने तो भरजरी शालू फाडला भावासाठी. आता कोण नाही फाडणार. आता म्हणतील भाऊ काय देतोय, भाऊ काय देतोय. बँडेज गाणं काय सोडू नको 2 दिवस आता हेच ऐका सगळ्यांनी मधून मधून बँडेज बरोबर मी घेते. हा मग लाईव्ह अडकते मध्येच. अगं ते नेट नाही ना, नेटच नाही. बहिणीला भावाचं कैवल्य कुठं आहे? आहे कैवल्य. नेट संपलं, संपलं नेट. हा झोपा. हा आता झोपायचं. झोपा. हा आता झोपायचं.
गोल गोल फिरते काय भावना? हाय. गोल फिरते, गोल गोल. 2-3 मिनिटं थांबा जरा, मग बंदच करून. मी आईस्क्रीम खाणार आहे आता, आईस्क्रीम, आईस्क्रीम. अजून फिरतय.